महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात आलेल्या इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आला. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत निकाल जाहीर केला.
राज्यातील या नियमित विद्यार्थी, पुनर्परीक्षार्थी विद्यार्थी आणि खाजगी विद्यार्थी मिळून एकूण राज्यातील सोळा लाख अकरा हजार आठशे अठरा विद्यार्थ्यांनी या परीक्षेस नोंदणी केली होती. त्यापैकी सोळा लाख एकवीस विद्यार्थी या परीक्षेत प्रविष्ट झाले आणि त्यापैकी पंधरा लाख सतरा हजार आठशे दोन विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण झाले आणि या उत्तीर्ण टक्केवारी एकूण विद्यार्थ्यांच्या चौऱ्याण्णव पॉईंट शहाऐंशी टक्के इतकी आहे.
यंदा दहावीच्या परीक्षेत पंच्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाल्याची माहिती शिक्षण मंडळानं दिली आहे. यंदाही कोकण विभागानं बाजी मारली असून नव्याण्णव पूर्णांक शून्य एक शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. नागपूर विभागाचा निकाल सर्वात कमी चौऱ्याण्णव पूर्णांक त्र्याहत्तर शतांश टक्के लागला. राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळांमार्फत ही परीक्षा घेण्यात आली. यात नेहमीप्रमाणे उत्तीर्ण होण्यात मुलींनी बाजी मारली असून सत्त्याण्णव टक्के मुली उत्तीर्ण झाल्या आहेत, तर चौऱ्याण्णव पूर्णांक छप्पन्न शतांश टक्के मुलं उत्तीर्ण झाली आहेत. मंडळानं दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावर हा निकाल पाहता येईल. परीक्षेला प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषय निहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावरून उपलब्ध होतील, तसंच याची प्रतही घेता येणार आहे. त्याचप्रमाणे डिजी लॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. अधिकृत संकेतस्थळाचे पत्ते आपण स्क्रीनवर पाहू शकता. विभाग निहाय निकाल पुढीलप्रमाणे: कोकण नव्याण्णव पूर्णांक शून्य एक टक्के, कोल्हापूर सत्त्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस, पुणे शहाण्णव पूर्णांक चव्वेचाळीस, मुंबई पंच्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी, अमरावती पंच्याण्णव पूर्णांक अठ्ठावन्न, नाशिक पंच्याण्णव पूर्णांक अठ्ठावीस, लातूर पंच्याण्णव पूर्णांक सत्तावीस, छत्रपती संभाजीनगर पंच्याण्णव पूर्णांक एकोणीस तर नागपूर चौऱ्याण्णव पूर्णांक त्र्याहत्तर टक्के. दरम्यान निकालावर समाधानी नसलेले विद्यार्थी त्यांच्या गुण उत्तरपत्रिकेच्या पुनर्मूल्यांकनासाठी अर्ज करू शकतात. महाराष्ट्र मंडळ इयत्ता दहावीच्या निकालाचे पुनर्मूल्यांकन वैयक्तिकरित्या किंवा संबंधित शाळांद्वारे केले जाऊ शकते. महा एस एस सी दोन हजार चोवीसच्या निकालाच्या पुनर्मूल्यांकनाची मुदत अठ्ठावीस मे ते अकरा जून दरम्यान असेल.